ओलांडून डोंगर झाडी आली बाबाची गाडी. ओलांडून डोंगर झाडी आली बाबाची गाडी. आया बायानो चला पाहू गया. आया बायानो चला पाहू गया. बाबाचं आनंदानं स्वागत करूया. भीमराजाला ग आपल्या प्रेमी ववाळूया. विजयाचा टिळा त्यांच्या भाळी तो लावूया. जयघोष करूया, नाचूया गाऊया. फुलली ग जाई जोई, मनमोर नाचे बाई. आया बायानो चला पाहू गया. आया बायानो चला पाहू गया. बाबाची अमृतवाणी कानी भरूया. शब्दानी शब्द त्यांचा हृदय कोरूया. अनमोल संदेशाचे पालन करूया. स्वप्न बाबाचे आपण उज्ज्वल करूया. प्रेमान जवळ घेई, लेकरांना धीर देई. प्रेमान जवळ घेई, लेकरांना धीर देई. आया बायानो चला पाहू गया. आया बायानो चला पाहू गया. दुबळ्याच शक्ती दाता होणार नाही ग. बहुजन मुक्तीदाता होणार नाही ग. सर माझ्या भीमबाबाची येणार नाही ग. झाला न ऐसा कोणी होणार नाही ग. कुंदन घोषणा देई, गगनाला भेदून जाई. कुंदन घोषणा देई, गगनाला भेदून जाई. आया बायानो चला पाहू गया. आया बायानो चला पाहू गया. ओलांडून डोंगर झाडी आली बाबाची गाडी. आया बायानो चला पाहू गया. आया बायानो चला पाहू गया. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.